येत असेल तर तेवढा अभ्यास तरी घेऊन या. बोलायची संधी सांगितलं तर कशा प्रश्न सोडवले जातील? बाबा आणि चाकूरकर साहेब प्रश्न सोडवले जातील का? आपण D.Ed B.Ed केलेला असेल किंवा आपण MPSC अभ्यास करणारे लोक आपण आहात. आपला अभ्यास शासनाला निर्णय पाडण्यासाठी भाग पडायला पाहिजे, तो स्वतःचा अभ्यास असायला पाहिजे. इथं येऊन जेवण करायला आलो नाही. मी तुम्हाला सांगतो, सगळ्यांना या सरांना सांगितलं होतं, मी नाशिकला निघालो होतो, सगळे निघाल्याशिवाय तुम्ही निघू नका सांगितलं होतं ना सर. आज पण नंदुरबारचे जेवढे पण जिल्हा आलेले प्रशिक्षणार्थी हात वरती करा बघा तुम्ही, 90% प्रशिक्षणार्थी आमचे आहे. प्लस या प्रशिक्षणार्थ्यांना कोणाला पण विचारा, एकाला पण घरी जायचं सांगितलं का मी? सांगितलं का सांगा? जोपर्यंत रोजगार नाही भेटत तोपर्यंत बसायची ताकद पण ठेवतो, लढायची पण ताकद ठेवतो, बरोबर? तर हा दमक तुमच्यामध्ये असो की आमच्यामध्ये, मी तुम्हाला सांगतो, माझ्या स्वतःच्या राज्याच्या प्रभारी अध्यक्ष म्हणून काम करतो, माझ्या तालुक्यात पगार झाला नाही. प्रशिक्षणार्थ्यांना समा मागितले होते मी की आतापर्यंत पगार झाली नाही, पण काही करा, कोणाकडनं पण 1000 रुपयाच्या कजेरी बाजारी कर्ज बाजारी व्हा, पण या आंदोलनाचा असा शब्द दिला होता मी त्यांना, लगेच तुमच्या नाही नाही करता या आठवड्यात 100% तुमचा पगार होईल. स्वतःच्या प्रभारी असताना मी तुम्हाला सांगतो, यांच्या तालुक्यात सर आज पण कनेक्टिव्हिटी नाही. प्रशिक्षणार्थ्यांना फोन करण्यासाठी आज कळवलेला मेसेज उद्या किंवा परवा करतो प्रशिक्षणार्थ्यांना. ही अवस्था आहे तरी प्रशिक्षणार्थी का ऍक्टिव्ह आहे? एक इथं प्रशिक्षणार्थी आपले ते कोण रोशनी पेवर मॅडम आले होते, त्यांनी सांगून गेलं की हा हा मुद्दा या या पद्धतीने या या पद्धतीने तुम्ही सोडवायचा. सांगून चालू केलं पण तो अभ्यास कुठे कामाला येणार? त्या अभ्यासासाठी लढणारा व्यक्ती पाहिजे की नाही? मी तुम्हाला सांगतो, निलेश वसावे सरांना पण अपॉइंटमेंट असतात, बाबांना पण अपॉइंटमेंट असतात, आलेले सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना अपॉइंटमेंट असतात. त्या मॅडम काही सांगून गेल्या, माझी अपॉइंटमेंट आहे, मी येते. माझी अपॉइंटमेंट कधी निघेल माहिती आहे? जोपर्यंत रोजगार निघत नाही तोपर्यंत माझी अपॉइंटमेंट निघत नाही. अपॉइंटमेंट घडवायची ताकद पण आहे आमची, मंत्र्यासोबत लढायची पण ताकद आहे. मी तुम्हाला सांगतो, आमदार खासदार सोबत असं बोलतो आम्ही, आमचे प्रश्न असं यांना विचारा. स्पेशल मीटिंग असतात आमच्या 6 लोकांना घेऊन. हे आमचे यांना अजून जिल्हा परिषदचं तिकीट पण भेटलं अजून शिवसेनाच्या या व्यक्तीला जिल्हा परिषदच्या तिकीट भेटला, विचारा यांना.
अच्छा.
हे आमचे लोक असे निर्माण केले आहे मी तो, आणि यांना सांगितलं आहे एक प्रशिक्षणार्थी 10 वोटिंग 50 वोटिंग गुणिले आम्ही तुम्हाला वोटिंग ठोकायला लावू, तुम्ही काम करा त्या ताकदीने. हे युवा त्यांना मतदान करत होते, हे युवा तुम्हाला मतदान करते, हे शब्द दिले आम्ही यांना. कधी ना कधी हा प्रश्न सोडवण्यासाठी मी तुम्हाला सांगतो, 10 लोक जिल्हा परिषदला आपले बसले, कधी ना कधी आपल्या जिल्हा परिषदेला कॉन्ट्रॅक्टची जागा निघतात की नाही? त्या कॉन्ट्रॅक्टच्या जागेवर दुसऱ्यांना घुसू द्यायचे नाही, त्याला तोडफोड करणारे लोक निर्माण करायची. सरकारने रोजगार दिला नाही, सरकारने रोजगार दिला नाही तर येणाऱ्या कॉन्ट्रॅक्ट तत्वावर आपले प्रशिक्षण घेतलेल्या 11 महिन्याच्या प्रशिक्षणाच्या त्या ताकदीने ती जागेवर आम्ही समायोजन करू. त्यासाठी जिल्हा परिषद समोर पण आंदोलन करू, सगळंही करू, ही ताकद ठेवतो आम्ही. मग आम्ही एवढं करत आहे, तुम्ही का नाही? मागासलेला जिल्हा आदिवासी शब्द सांगितलं तरी आदिवासी समाजाचे लोक सांगतात. रिक्षावाल्याला एक ॲड्रेस सांगत नव्हतं, सांगता येत नव्हतं आमच्या प्रशिक्षणार्थ्याला. कुठून आले हे मुलं सांगत होतं, म्हटलं नंदुरबारहून. कसे प्रशिक्षणार्थी म्हणा, ॲड्रेस सुद्धा सांगता येत नाही. ॲड्रेस सांगता येत नाही पण लढायला येतो आदिवासी लोकांना. ॲड्रेस सांगता येत नसेल पण लढायला येतो, कोणत्या गोष्टीसाठी लढायचे असेल ते लढायला येतो आम्हाला. लढा, जोपर्यंत लढा रोजगार पाहिजे तोपर्यंत लढा. या बाबांनी इथं बसले चाकूरकर साहेब, कोणाच्या भरोसे बसले? सावलीच्या भरोसे बसले नाही. हे प्रशिक्षणार्थी गोळा होतील यांच्या नेतृत्वात प्रशिक्षणार्थी.